जगभरात एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असून आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे आंबेगाव तालुका तहसील कार्यालयाचे तहसीलदार रमा जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. तर घोडेगाव पोलीस स्टेशन येथे एपीआय जीवन माने, आंबेगाव पंचायत समिती येथे गट विकास अधिकारी जलिंदर पठारे, जनता विद्या मंदिर येथे आंबेगाव विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष सुरेश शेठ काळे, घोडेगाव ग्रामपंचायत येथे सरपंच क्रांती गाढवे, मराठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन जगदाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन उत्साहात साजरा झाला. आज अकरावीचा निकाल असल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहावयास मिळाला. या प्रसंगी आंबेगावचे तहसीलदार रमा जोशी, नायब तहसीलदार लतादेवी वाजे, घोडेगाव आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड, नायब तहसीलदार अनंत गवारी, Damuraje Asawale, P S I Satish Dawale, P S I Anil Chavan, Kishor Wagaj, उपसरपंच सोमनाथ काळे, अजित काका काळे, सखाराम पाटील काळे, जयसिंग काका काळे, शिवाजी घोडेकर, उपगटविकास अधिकारी अर्चना कोल्हे, जनता विद्या मंदिराचे प्राचार्य अलका घोडेकर, बीडी काळे महाविद्यालयाचे प्राचार्य इंद्रजित जाधव, न्यू इंग्लिश मीडियमचे प्राचार्य मेरी फ्लोरा डिसोजा, संतोष भास्कर, राकेश मुथियान, आदिवासी विकास प्रकल्पाचे विठ्ठल चव्हाण, राजेंद्र गाडेकर, प्रशांत काळे, पत्रकार राजू देवडे, सुरेश घोलप तसेच घोडेगाव पंचक्रोशीतील नागरिक, शासकीय अधिकारी व कर्मचारी, पोलीस कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचे दृश्य पाठवले आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
नमस्कार. एक मे एकोणीसशे साठ या दिवशी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी संयुक्त महाराष्ट्रासाठी किंवा मुंबईसह महाराष्ट्रासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले आंदोलनादरम्यान, त्या सर्वांना मी माझ्या वतीनं, घोडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने आदरांजली अर्पण करतो आणि महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे कामगार दिनसुद्धा आहे. कामगार दिन अनुषंगाने मी समस्त शेतकरी कामगार बंधू भगिनींना कामगार दिनाच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.